फ्रेंड म्हणून सांगायला आल्या, फ्रेंड आहे. हा.
मीटिंग में नाम ले लो ना, जो भी आपको राय मिल में. नहीं, मैं कैसे रिपीट करूंगी ना, फिर मेरा भी मेरे पति का नाम लेना है.
क्या मामला? त्या म्हणला अ, नवीन नाम लेना है इसमें तो
खास तुम्हा सर्वांसाठी हा सुंदर असा कार्यक्रम सोसायटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद आस्वाद घ्यायचा आहे. पटेल सर, पटेल सर, एक चेअर द्या फक्त, इथं धक्का लागणार नाही, वायर बंद होईल. हा, हात वरती खाली, अरे बापरे, हात. जगा तराना के होठों पे आया है दिल का फसाना, हर दिल ने दिल को पुकारा. टाळ्या वाजू द्या सर्वांच्या. लो मैं आया
तिकडचे बघा पप्पा कुठे, त्याच्या पप्पा खुश होतील तसं म्हणल्यानंतर. गेम्स आहेत, हसायचं, खेळायचं आणि एन्जॉय करायचा. सोबत धाड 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 नाही भैया. हे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा. हा, हात वर, हात वर. जमतंय, जमतंय. हे बघ रे की
ए भाऊजी Ramesh Parlikar यांचा कार्य.
सांगतो मी. हा हा
ए भाऊजी Ramesh Parlikar यांचा कार्यक्रम एक नंबर.
हा हा, खाली बसलेल्या वहिनी, वर वर हात वर, हात वर,
परळीकर यांचा कार्यक्रम एक नंबर.
तिकडचे हात वर, हात वरती वरती.
सगळ्यांना वाटतंय बर, सगळ्यांना वाटतंय बर.
हा,
पुन्हा एक
खुर्चीत बसलेल्या वहिनी, अ दीदी, दीदी, खाली बसलेली दीदी.
जाएगा कल के लिए आज को ना खोना, आज ये ना कल आएगा.
आमच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक गणेश लोंढे याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आवाज कसा आहे याचा? ऐकला ना आवाज? आवडला ना आवाज गणेशचा? अतिशय उत्तम, तसाच गुणी कलाकार आहे. आणि तुम्हाला शांताबाई गाणं माहिती आहे का? ते ज्यांनी गाणं गायलं, ज्यांनी लिहिलं, ज्यांनी संगीतबद्ध केलं ते संजयजी लोंढे. आणि आमच्या पार्श्व आमच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक गणेश लोंढे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर त्याचे मामा आहेत, त्यांनी एक गाणं गायलेलं, जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली नावाला तुमच्या. आणि शेठ तर एवढे झालेत की विचारूच नका. अहो शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. हे गाणं ज्यांनी गायलं ते गायक उमेश गवळी हे गणेशचे मामा आहेत, कारण गणेशचा पूर्ण परिवार संगीत क्षेत्राशी निगडीत आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं गणेशला संगीतातलं उत्तम ज्ञान आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा आवाज सुद्धा खूप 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 सुंदर आहे. एकदा जोरदार टाळ्या गणेश लोंढेसाठी झाल्या पाहिजे.
Thank you sir, thank you sir, thank you.
धन्यवाद Ganesh, धन्यवाद. नाव
Vrushali Mankar.
आणि यांचं
किरण मानकर.
आणि सगळं मिळून
ऋषाली किरण मानकर.
वृषाली वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी आहेत, यांचं नाव वृषाली म्हणून नाही, यांचा उखाणा ऐकायचा, ऐकायचा ना? हो हा वहिनी, याला हात लावू नका वहिनी, करंटवरती शॉक लागतो, बरोबर ना? हा,
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, किरण रावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशीच्या स्पेशल.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी स्पेशल.
चेहरा कंवल है, गजल है, तू एक जिंदा ताजमहल है, उतरी है तू आसमान से, तुझसा जमीन पे कहा.
बात क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि हे आता तुम्हाला पुढे पुढे कळल, जसं जसं काय गाण्याचे शब्द उखाण्यात येतील, नावात येतील, तिथे एक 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 गाणी निघतात बघा. हा वहिनी,
राधा शेळके.
यांचं
संतोष शेळके.
आणि सगळं मिळून
राधा संतोष शेळके.
हिरा
अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं, जब भी बने तू राधा श्याम बनूंगा, जब भी बने तू सीताराम बनूंगा, तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, आसमां से राधा राधा नाम कहूंगा. अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं.
वहिनी, तुमचे मिस्टर असं तुमच्यासाठी म्हणतात का?
नाही.
बया बघा, ह्या अशा नावाच्या बायका भेटायला नशीब लागतं त्या नवऱ्यांना, पण त्यांना किंमतच नसती. हे बघा, हा व्हिडिओ आहे ना आमचा यूट्यूबवर येणार आहे, तुमच्या मिस्टरांना दाखवा, ते पुन्हा दररोज तुमच्यासाठी गाणं म्हणतात, अरे रे मेरी जान है राधा. हा उखाणा,
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संतोषरावाचे नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. इथून पुढं महादेवाची पिंड अजिबात आणायची नाही. महादेवाची पिंड नाही म्हणलं की वहिनी चेंज करतात शंकराच्या पिंडीला. असा महादेव मोठा जती गत्याची
जतीन त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, तीच यरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती, तीच यरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती.
यर डोंगरावर नांदती. वहिनी
गायत्री मयूर पाटील.
उखाना.
अ, पायात जोडवे, गळ्यात मंगळसूत्र, एका सौभाग्यवतीची खून, मयूर यांचं नाव घेते परळी सरांचा मान राखून.
कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात पाय. तुमचे मिस्टर इथं आलेत का? हात करा बरं भाऊ. हा तरीच म्हणलं एवढं का फास्ट वहिनीने गाडी चालवली, धड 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 धड. टाळ्या वाजवा वहिनीचा. इकडे तिकडे झालं चालतं, काही प्रॉब्लेम नाही, पण छान होता वहिनी. हा
पायल कुलदीप जाधव.
उखाना.
अ, पैठणी नेसण्यासाठी मी खूप हौशी, कुलदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी सुद्धा. टाळ्या जरा जोरात वाजल्या पाहिजेत. हा हा वहिनी.
कविता राहुल अमृतकर.
हा उखाना.
मैं कहीं कवि न बन जाऊं तेरे प्यार में कविता, मैं कहीं कवि न बन जाऊं तेरे प्यार में कविता.
मैं कही तुमचे मिस्टर म्हणतात असं?
कधी कधी म्हणतो.
ओहो, यांचं चांगलं प्रेम आहे बया नवरा बायकोचं. कधी कधी म्हणजे कधी म्हणतात?
<laughs>
भांडण झाल्यास
नाही,
किंवा तुम्ही तुम्हाला माहेरला पाठवायचं असल्यास.
आवडता स्वयंपाक केल्यावर.
ओ हो, आवडता स्वयंपाक केल्यानंतर. जोरदार टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी उखाणा.
ॲक्च्युली माझा तोच होता.
कुठला पुढे या. कुठला होता? महादेवाची पिंड होता का?
त्यांनी जो म्हणतात पैठणी नेसण्यासाठी मी फार आहे हौशी, राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. हा वहिनी
सोनम धनराज शिंदे.
उखाणा.
तो महादेवाच्या पिंडीत.
तो महादेवाच्या पिंडीतच होता. या इकडे मी शिकवतो, काही प्रॉब्लेम नाही. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. जोरात म्हणलं जोरात. जिन्यात जिना,
जिन्यात जिना,
जिन्याखाली भुंगा,
जिन्याखाली भुंगा,
यांचं यांचं नाव घेते.
धनराजचं नाव घेते.
तुमचं लव्ह मॅरेज आहे?
हो.
भाऊ आलेत का? हा, असू दे, काही प्रॉब्लेम नाही. पण मी कसं ओळखलं सांगा? डायरेक्ट धनराजचं नाव घेते. ज्यांचं अरेंज मॅरेज असतं धनराज रावांचं म्हणलं असतं. हा यांचं यांचं नाव घेते. जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा,
जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, धनराजचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
टांग टिंग.
वाजवा टाळ्या. काय नाही, ढुलकीचे बोल होते म्हणलं आता कुठं वापरायचे, चला उखाण्यात टाकून दिले. हा वहिनी,
सोनाली संदीप दळवी.
उखाणा.
नयनरूपी शिंपल्यातून वाहतात आसवांचे मोती, संदीपरावांच्या ना अ, स्वीकाराने झाले मी सौभाग्यवती.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी, खूप छान उखाणा. हा वहिनी,
दीपशिखा अनुपम पाराशर.
उखाणा.
मुझे मराठी नहीं आती.
मराठी नहीं आती आपको? किसको हिंदी आती है क्या? तुमको, आपको आती है? आपको भी आती है हिंदी? नहीं, आप मराठी हो हिंदी हो? मराठी. इधर में कोई मराठी होगा जिसको हिंदी आती है? हाँ मराठी, तुम्ही मराठी आहेत पण हिंदी येतं तुम्हाला? तुम्हाला हिंदी येतं का वहिनी? हां इकडे या तुम्ही, तुम्ही सर का इकडे, सर का इकडे, तुम्ही इकडे. हाँ देखो, इनको है ना, इनको मेरे को भी हिंदी आता है, लेकिन मेरा है ना मोड़का तोड़का है, नहीं तो फिर हाँ हाँ
मोड़का तोड़का है.
मेरा भी मोड़का तोड़का है मैंने बोला. मग मैं मैं तुमको कशाला बोल रहा? मैं तुम्ही म्हणे ना मेरे को आता है हिंदी.
आता है ना, समझ में आता है जो आपने बोला.
नहीं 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 नहीं, ये- तुम आपको आता है ना हिंदी भी मराठी भी? तुम्ही तुमच्या जागे पे जाओ, तुम्ही इकडे आओ, जाओ तिकडे जाऊन थांबो तुम्ही. हाँ
हिंदी की टीचर है ये तो सब.
क्या हो गया?
कुछ नहीं.
ये मत ये म्हणतात ये तो हिंदी की टीचर है. बापला आता हो का? हा यांची ओळख आहे आधीच, मग काय प्रॉब्लेम नाही. देखो मेरे को आता है, मैं मोर मोर बोलेगा तो फिर आपको मागा मागा बोलना पड़ता है, इसके लिए मैंने उनकोच बोलूया. आता तुम्ही हिंदीच्या टीचर म्हणजे चांगले व्यक्ती भेटलाय बाबा आपल्याला, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आता काय नाही, यांना फक्त आहे ना हिंदीमध्ये उखाणा घ्या म्हणून सांगा.
हिंदी में संगीत में अपने पति का नाम लेना है. गा
नाही तुम्ही थांबो की आता. म- म- बघा म्हणलं बया मेरा मेरा हिंदी मोडका तोडका त्या सांगायला तर म्हणतात, नाही नाही कुछ नहीं वैसाच लेने का.
फिर से टूटी.
नाही नाही वैसा काय को सांगा. हा
सीख, मुझे नहीं आता ऐसे.
अच्छा अच्छा हा
कांच की शीशी.
नाही तसं सांगू नका, पहिलं उखाणा घ्यायचा सांगा हिंदीत फक्त.
संगीत में नाम लेना है अपने पति का.
घ्या, बॉम्बला. हो का, यांना येत नाही म्हणतात, रॅन्डमली लिहो म्हणे, रॅन्डमली लिहो. थांबा, त्या टीचर आहेत हो, थांबा की तुम्ही तिकडून नाही इकडून सोडत त्या तिकडून यायला लागल्या. हा सांगा वहिनी जरा हे घ्या वहिनी, सांगा सांगा, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही मदत या या वहिनीच्या या वहिनींच्या मनामध्ये त्यांना मदत करण्याची वृत्ती आहे, त्याच्यामुळे त्या मदत करतात. हेल्प हेल्प हा फ्रेंड.
फ्रेंड है ना.